पोटच्या मुलाने बापाचा खून केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. शेतजमीन नावावर करून देण्याच्या कारणावरून मुलाने केलेल्या बेदम मारहाणीत 80 वर्षीय वडिलांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मुलाविरुद्ध राहता पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमोल साळवे यांनी या प्रकरणी राहता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फिर्यादीत म्हटलंय की मैताचा मुलगा अनिल कोळगे यानं शेतजमीन त्याच्या नावावर करून देत नसल्याच्या कारणावरून वडील गणपत कोळगे यांना घराच्या शेजारील पत्राच्या शेडमध्ये नेऊन लाकडी काठीनं लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण केली. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावात ही घटना घडली. घटना घडल्यानंतर यातील आरोपी मुलगा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मैताचे नातेवाईक अमोल साळवे यांनी राहता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मयत गणपत कोळगे यांना त्यांचा मुलगा अनिल कोळगे यानं बेदम मारहाण केल्याने यात कोळगे यांचा मृत्यू झालाय. तर पोलिसांना याबाबतची माहिती मिळाल्यानंतर राहता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपानराव काकड, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी आणि पोलीस पथकानं घटनास्थळी भेट देत माहिती घेतली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.